Hello hello guys, welcome back to my channel. Ganpati Bappa Morya. Welcome back to Namrata's Life. कशात सगळेजण? Good morning guys. आज विचार केला, आज सॅटर्डे, सो आज स्टार्टिंगपासून, आज सकाळपासून एक ब्लॉग छानसा बनवावा. आणि नंतर मी जेव्हा शूट केलं त्याच्यानंतर मला काही वेळ भेटला नाही. आणि नंतर मग संध्याकाळी इथे एवढा पाऊस पडत होता, तुम्हाला सांगते, म्हणजे थोड्या वेळ 15-20 मिनटानंतर पूर्ण गायब झाला. आणि तुम्हाला सांगते, ते समोर जे झाड दिसतंय ना, तिथे रात्रीचे वटवाघूळ येतात आणि इतका आवाज करतात, म्हणजे मला पहिले कळतच नव्हतं नक्की कसला. नंतर कळलं की वटवाघूळचा आवाज आहे. म्हणजे रात्र जशी संध्याकाळ होते ना, तशी वटवाघूळ त्यांचं काय मस्ती करतात, काय करतात, इतका आवाज येतो ना रात्रीमधनं पण.
पाऊस कसा पडतोय?
छान.
आता जरा गार वाटतंय का? त्याला खूप गरम होत होतं ना?
गरम होतं, आज बरं वाटतं जरा पाऊस पडतो.
कपडे पण सुकतील, आज ऊन आलं होतं. जातो का पावसात भिजायला?
नाही जायचं मन होतंय, पण परत मग सर्दी होते ना मला, म्हणून नाही जात.
काय करते मम्मी तू?
मोबाईल.
मस्त पाऊस पडतोय.
वादळ आलं इथे, वादळ.
हा, खूप वादळ आलंय. काय बनवणार आहे जेवायला?
मसाले खिचडी भात.
अजून?
अजून काय नाही.
मस्त पाऊस पडतोय, मस्त गरम गरम भजी.
भजी.
तू खिचडी बनव, मी हे बनवते भजी.
आज भजी खाऊया आपण. कसं वाटतंय?
छान पडतोय पाऊस.
तुला पावसात भिजायचं मन होतंय?
होतंय, पण आता नको.
आता का नको? एवढा मस्त पाऊस पडतोय, तुला सांस आहे.
सर्दी होईल.
सर्दी होईल? हा, ते पण आमची बहीण नाजूक येऊन तिला सर्दी होते लगेच. आणि आज जेवायला काय बनवणार मम्मी बोलली?
खिचडी.
आणि
भजी बघू, केली तर करू.
भजी बघू नाही, आज मस्त पाऊस पडतोय, भजी जर होईलच पाहिजे.
तर इथे मम्मी मस्तपैकी भजी तळत आहे. मस्त बाहेर पाऊस पडत होता, तर आमचं ठरलं की भजी करूया. मस्त बाहेर पाऊस आणि इथे भजीचा सुगंध सगळीकडे घरात पसरला होता. इतकं भारी वाटत होतं तुम्हाला सांगते. आणि कुरकुरीत भजी. आणि मी तर म्हणजे बोलताना खरा पावसाळ्याची मज्जा मस्तपैकी चविष्ट खाण्यामध्ये आणि पावसाची मज्जा ह्याच्यामध्येच खरी असते घरात राहून.
आणि हे बघा, भजी आपले मस्तपैकी कुरकुरीत छान झाले आहेत आणि आम्ही एन्जॉय करत आहोत मस्त. तुम्हाला कुठली भजी आवडते? म्हणजे ह्याच्यात ह्याला पकोडा वगैरे काय काय तुम्ही म्हणजे बोलतात, तर मला तर बटाटा भजी पण आवडते, कांदा भजी, सगळ्या प्रकारचे आवडतात. म्हणजे पुन्हा पावसाळ्यात भजी वगैरे असे तेलकट पदार्थ करायला खायला खूप खूप आवडतात. आम्ही तर मस्त एन्जॉय करत आहोत. तर रात्री पप्पांनी त्या आईस्क्रीम आणली होती छान मस्तपैकी आम्ही आईस्क्रीम एन्जॉय केली. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. आणि आजचा ब्लॉग जरा मी डिफरंट पद्धतीने शूट वगैरे केला आहे, व्हॉइस ओव्हर कमी टाकण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे रिअल शूट कशा मी करते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला असेल. जर काही सजेशन असेल तुमचे नक्की मला सांगा. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye guys.